मी आहे मी.
हाय, ही आमची पूर्ण फॅमिली आहे.
हाय.
हे आमचं छोटंसं यश आहे.
हे मम्मी आहे.
तर आमच्या युट्यूबला जे आहे दोन लाख दोन हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि माझी बायको आहे पूजा, बघा कशी हसायला लागली. आता आम्ही व्हिडिओ बनवायला जाणार आहेत. पूजा तुम्हाला काहीतरी बोलेल दोन लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
माझे दोन लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल खूप खूप तुमच्या मनापासून अभिनंदन. आणि तुम्ही जसं मला इथून मागे सपोर्ट केला तसंच तुम्ही इथून पुढे सुद्धा मला सपोर्ट करा. आणि ही आमची छोटीशी फॅमिली आहे. हा माझे मिस्टर आहेत आणि हा माझा मुलगा आहे.
हाय.
ह्याचं नाव आहे यश. हाय कर बाळा.
हा नुसता हाय हाय करत राहतो. हा कर, हाय कर.
हाय कर, हाय कर. माझं नाव यश अरुण राठोड म्हण.
हाय.
<laughs> तुझं नाव सांग बाळा.
तुझं नाव सांग बरं.
सांग ना.
नाव सांग ना तुझं.
सांग तुझं नाव सांग.
सांग ना नाव. यश आहे म्हणून सांग. यश.
सांगत नाही.
तर चला आता आम्ही जाणार आहोत व्हिडिओ बनवण्यासाठी. थोडं तयार झाली, पूजा पण तयार झालेली आहे. आता आम्ही निघतोय.
चला बाय.
बाय.
कशाला बाय?
<laughs> आता लाईव्ह बंद करण्यासाठी.
यश, पूजा कशी दिसते आज? यश बघा कसं करू एडन करतो का असं?
नाही करत.
दोन लाख सबस्क्रायबर झाल्यावर म्हणून धन्यवाद म्हण बरं. म्हण बरं धन्यवाद म्हण.
धन्यवाद, धन्यवाद म्हण. म्हण ना पिल्लू. सोना.
एकशे चोपन्न लाईव्ह.
हम्म.
तर आज आम्ही खूप खुश आहोत आणि दोन लाख दोन हजार सबस्क्रायबर झालेले आहे आमचे फायनल कम्प्लीट. तर पूजा म्हणते आज केक कापायचा आहे, तर एक केक आणतो आणि केक कापतो.
हम्म. सगळ्यात पहिले आम्हाला आईस्क्रीम खायला जायचं आहे.
त्यानंतर
पुन्हा बेकरीवर जाऊता आणि केक आणूता.
कसला केक आणते? Ice cake, Chocolate.
chocolate. हम्म.
Chocolate खाय, हो चॉकलेट तर ठेवायला लागली ना.
<laughs>
तर भरपूर लोक आम्हाला विचारतात तुमचे मिस्टर कोण आहे, तुमचे मिस्टर कोण आहे असं पूजाला विचारतात कमेंटमध्ये. तर मी ही माझी बायको आहे.
हा, आणि हे माझे मिस्टर आहेत.
<laughs> आता लोकांना माहित, भरपूर लोकांना माहित नसेल.
<laughs> आणि हे माझा मुलगा आहे यश.
हाय म्हण.
हाय.
<laughs>
चल मग जायचं का?
हो.
काय ते टाइमपास करायचं?
नाही, चला जाऊ आता.
बस झालं का?
हो, पाण्याची बॉटल भरावं लागेल, चला. चला चला.
बाय कर, बाय कर.
बाय.
बाय. अंधारात काहीच दिसत नाही ना इकडून.
बाय कर, बाय कर.
तू कर, तू कर.
तू कर ना बाय.
तू कर.
बाय कर.
मग मला बाय कर लाव.
बाय.
बाय.
बाय. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
किती लोक आलते.